नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल चाळीस प्रश्न बघणार आहोत आणि या चाळीस प्रश्नामध्ये पंधरा ते वीस प्रश्न हे करंट अफेअरचे करंट अफेअरवरती अवलंबून असतील आणि बाकी जे पंधरा ते वीस जे प्रश्न आहे ते असतील जी के जी एसवरती आधारित. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला स्किप करायचं नाही. हा व्हिडिओ काय करायचा तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला हा या व्हिडिओचा फायदा जो आहे येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये निश्चितच होणार आहे. पोलीस भरती असो, तलाठी, ग्रामसेवक, झेडपीची किंवा समाज कल्याण विभाग भरती असो, कोणती पण एक्झामची तयारी करत असाल तर प्रश्न आपल्या व्हिडिओमधूनच तुम्हाला त्या ठिकाणी क्वेश्चन पेपरमध्ये बघायला भेटतील. तर ह्या ठिकाणी बघा, प्रश्न क्रमांक आहे पहिला. या ठिकाणी राष्ट्रीय जे अडोतीसवा जो राष्ट्रीय खेळ आहे त्या स्पर्धेत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आलेला आहे? तर यामध्ये महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आलेला आहे, त्यामध्ये महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक आलेला आहे. पर्याय क्रमांक जे आहे दोन नंबरचा याचं बरोबर उत्तर आहे दुसरा क्रमांक. अडतीसवा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धामध्ये महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे? दुसरा, लक्षात ठेवायचं आहे. आणि सेनादल जे आहे, सेनादलाचा कितवा क्रमांक आहे? सेनादलाचा पहिला क्रमांक आहे. सर्वात जास्त पदके कोणी जिंकलेली आहे? सर्वात जास्त पदके महाराष्ट्राने जिंकलेली आहे. पण का? कारण की सुवर्णपदके सर्वात जास्त कोणा जिंकलेली आहे? ती जिंकलेली आहे सेनादलाने. त्यामुळे सगळ्यात जास्त म्हणजे पहिला क्रमांक आहे सेनादलाचा, लक्षात ठेवायचं आहे. सेकंड क्रमांकावर आहे महाराष्ट्र. त्यानंतर समोरचा प्रश्न बघा, ज्ञानेश कुमार हे भारताचे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त बनलेले आहे? तर ज्ञानेश कुमार हे जे आहे भारताचे सव्वीसाव्या क्रमांकाचे काय बनलेले आहे? मुख्य निवडणूक आयुक्त बनलेले आहे ज्ञानेश कुमार. लक्षात ठेवायचे, निवडणूक आयोग जे आहे कल निवडणूक आयोगाशी संबंधित जे कलम आहे ते किती आहे? तीनशे चोवीस, बरोबर. कलम क्रमांक तीनशे चोवीस हे निवडणूक आयोगाशी संबंधित आहे. आणि इलेक्शन डे, मतदान दिवस कधी साजरा केला जातो? तर पंचवीस जानेवारी हा दिवस काय केला जातो? मतदान दिवस म्हणून साजरा केला जातो, लक्षात ठेवायचे. हा पण प्रश्न जो आहे परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहे. मग सव्वीसवे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहे कोण आहे? तर ते आहे ज्ञानेश कुमार, लक्षात ठेवायचे. पर्याय क्रमांक बी नंबरचं तीन नंबर त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर समोर चला, मत्स्य सहा हजार हे खालीलपैकी काय आहे? मत्स्य सहा हजार हे जे आहे खालीलपैकी काय आहे रे? मत्स्य सहा हजार ही एक पाणबुडी आहे. कोणती का पाणबुडी आहे? मत्स्य सहा हजार ही आहे स्कॉर्पियन श्रेणीची पाणबुडी, लक्षात ठेवायची. कोणत्या श्रेणीची? स्कॉर्पियन श्रेणीची मत्स्य सहा हजार, लक्षात ठेवायचे. या ठिकाणी पर्यायामध्ये विचारतील पाणबुडी मत्स्य किती आहे, तर या ठिकाणी सहाशे देतील, त्यानंतर सहा हजार एक ऑप्शनमध्ये देतील आणि एक किती देतील रे? साठ हजार देतील. तर लक्षात ठेवायचं सहा हजार हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ब्राझील या देशात कितवे ब्रिक्स संमेलन दोन हजार पंचवीस होणार आहे? ब्राझील या देशात ब्रिक्सचं संमेलन होणार आहे, तर ते कितव्या क्रमांकाचं संमेलन राहणार आहे? तर ते राहणार आहे सतराव्या क्रमांकाचं संमेलन. कितव्या क्रमांकाचं? सतराव्या क्रमांकाचं संमेलन कुठे होणार आहे? ब्राझीलमध्ये. लक्षात ठेवायचे, BRICS, B R I C S, BRICS. ब्रिक्समध्ये किती देश आहे रे? एक, दोन, तीन, चार, पाच. कोणकोणते देश आहे? ब्राझील, लक्षात ठेवायचे. दोन हजार पंचवीसचं कुठं आहे? ब्राझीलमध्ये. दोन हजार सव्वीसचं कुठं होणार आहे? रूसमध्ये होणार आहे. दोन हजार सव्वीसचं रूस, दोन हजार सव्वीसचं. दोन हजार सत्तावीसचं कुठं होणार आहे? इंडियामध्ये होणार आहे संमेलन, लक्षात ठेवायचे. अशी सिरियल चालती. त्यानंतर सी चायना. चायनाचं किती होणार आहे? दोन हजार अठ्ठावीसमध्ये चायनाचं होणार आहे आणि साऊथ आफ्रिकामध्ये जे आहे दोन हजार एकोणतीसमध्ये जे आहे ब्रिक्सचं संमेलन होणार आहे. लक्षात ठेवायचे, ब्रिक्समध्ये किती देश आहे? सहा दे पाच देश ब्रिक्समध्ये अवेलेबल आहे, म्हणजे त्या ठिकाणी सदस्य देश आहे ब्रिक्सचे. त्यानंतर समोरचं बघा, भारत आणि कोणत्या देशामध्ये धर्म गार्डन म्हणजे धर्म गार्जियन म्हणतात त्याला, धर्म गार्जियन जो युद्ध सराव आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. भारत आणि जपान या दोन देशामध्ये कोणता युद्ध अभ्यास होतो रे? लक्षात ठेवायचं आहे, धर्म गार्जियन जर युद्ध अभ्यास विचारला धर्म गार्डन तर काय सांगायचं आहे? तर भारत आणि जपान. लक्षात ठेवायचं आहे, भारत आणि जपान. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे सहा नंबरचा, अडतीसवा जो राष्ट्रीय क्रीडा म्हणजे बघा या ठिकाणी तुम्हाला अगोदर सांगितलं मी की जे अडतीसवा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सर्वाधिक पदक कोणी मिळवलेले? सर्वाधिक पदक मिळवलेले महाराष्ट्राने. कोणी मिळवलेले? सर्वाधिक पदक महाराष्ट्राने जिंकलेले आहे. तरीसुद्धा का रे सेना दलाला किती क्रमांक प्राप्त झालेला आहे? पहिला क्रमांक सेना दलाला प्राप्त झालेला आहे आणि महाराष्ट्राला सेकंड क्रमांक प्राप्त झालेला आहे अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा जी अडतीसवी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आहे ती कोणत्या शहरात आयोजित करण्यात आलेली होती. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न बघा, महाराष्ट्रात सर्वात जास्त तालुके असणारा विभाग कोणता? तर सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रात सर्वात जास्त तालुके असणारा कोणता विभाग आहे? तर तो आहे छत्रपती संभाजीनगर विभाग. कोणता विभाग आहे? छत्रपती संभाजीनगर हा जो विभाग आहे या विभागामध्ये महाराष्ट्रातील सर्वात जास्त काय आहे रे तालुके आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे कोणास संबोधले जाते? महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन कोणाला संबोधले जाते? तर कोणाला संबोधले जाते? कर्मवीर भाऊराव पाटील यांना. महाराष्ट्राचे काय रे बुकर टी वॉशिंग्टन, लक्षात ठेवायचे, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन कोण आहेत मग? कर्मवीर भाऊराव पाटील. त्यानंतर नेक्स्ट बघा, भारतीय संसदेत सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर कोणी केलेला आहे? भारतीय संसदेत आत्तापर्यंत सर्वात जास्त जो अर्थसंकल्प आहे तो सादर केलेला आहे मोरारजी देसाई यांनी. कोणी? मोरारजी देसाई यांनी सादर केलेला आहे. भारतीय संसदेत सर्वाधिक म्हणजे सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर कोणी केलेला आहे? मोरारजी देसाई, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर समोरचं बघा, छत्रपती संभाजी सॉरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळातील सेनापतीला सेनापती कोण आहे? बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अष्टप्रधान मंत्रिमंडळ होतं त्याच्यामध्ये सेनापती कोण होतं? तर त्यामध्ये सेनापती होते हंबीरराव मोहिते. कोण होते रे? हंबीरराव मोहिते. कोणत्या अष्टप्रधान मंडळात? लक्षात ठेवायचे, अष्टप्रधान मंडळ म्हणजे काय? या ठिकाणी आठ मंत्री होते आणि आठ मंत्र्याला काय केलेलं होतं रे? वेगवेगळी खाती त्यांना सं सांभाळण्यासाठी देण्यात आलेली होती. त्यातले जे खाते जे होतं ते सेनापती हे कोणा कोणाला देण्यात आलेलं होतं? ते हंबीरराव मोहिते यांना देण्यात आलेलं होतं. त्यानंतर सोळावा नंबरचा प्रश्न बघा, सोळाव्या वित्त आयोगाचा कालावधी कोणता आहे? सोळावा वित्त आयोगाचा कालावधी या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस हा कितवा काला कोणत्या वित्त आयोगाचा कालावधी आहे? सोळाव्या वित्त आयोगाचा कालावधी आहे. लक्षात ठेवायचं आहे सोळाव्या वित्त आयोगाचा. एक मिनटं, काय झालं याला अपडेटचं ऑप्शन आलं वाटतं काहीतरी.
या ठिकाणी याचं बरोबर काय उत्तर होणार आहे? दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस हा कोणत्या वित्त आयोगाचा कालावधी आहे? सोळाव्या वित्त आयोगाचा कालावधी आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसचे जे विजेतेपद आहे ते कोणी जिंकलेलं आहे? महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस तर हे जिंकलेलं आहे पृथ्वीराज मोहोळ यांनी. कोणी? पृथ्वीराज मोहोळ हे विजेते ठरलेले आहे महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा. कुठे रे? महाराष्ट्र कुस्ती कुस्ती स्पर्धा. आणि ही जी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही कोणत्या जिल्ह्यात आयोजित करण्यात आली होती? तर ही जळगाव जिल्ह्यात आयोजित करण्यात होती. कोणत्या रे? जळगाव जिल्ह्यात आयोजित करण्यात आलेली होती दोन हजार पंचवीस. आणि याचे विजेते कोण आहे? पृथ्वीराज मोहोळ. लक्षात ठेवायचं आहे, पृथ्वीराज मोहोळ. त्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न बघा, भारतात एकूण रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे? तर भारतात एकूण रामसर स्थळाची संख्या किती झालेली आहे? तर एकोणनव्वद ही एकूण भारतात रामसर रामसर स्थळाची संख्या झालेली आहे. अगोदर किती होते रे? अगोदर चौऱ्याऐंशी होते, त्यामध्ये पाच नवीन ॲड झालेले आहे, म्हणून आता टोटल किती झालेले आहे? Eighty one eighty sorry eighty nine झालेले आहे. त्यानंतर समोरचं बघा, महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण अंबोली. बघा काय प्रश्न आहे रे, महाराष्ट्रात जे सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण आहे ते कोणतं रे? अंबोली आहे. तर ते अंबोली कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते अंबोली आहे सिंधुदुर्ग या जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात आहे अंबोली ठिकाण? सिंधुदुर्ग. आणि भारतात जर विचारलं तर तुम्हाला सर्वात जास्त पावसाचं ठिकाण तर कोणतं सांगायचं रे? मेघालयमध्ये. कोणतं? मेघालय हे जे राज्य आहे या ठिकाणी एक मानसिनराम म्हणून स्थान आहे. काय रे? मानसिनराम. मानसिनराम जे स्थान आहे या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडल्या पड पडतो. कुठं? भारतात विचारलं तर मानसिनराम सांगायचं आहे आणि महाराष्ट्रात विचारलं सिंधुदुर्ग अंबोली हे सांगायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? दिनेश कुमार हे जे आहे हे महाराष्ट्राचे दिनेश कुमार का पंधरा नंबरचं हां दिनेश वाघमारे, लक्षात ठेवा. दिनेश वाघमारे हे जे आहे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त बनलेले आहे. म्हणजे करंटचा प्रश्न लेटेस्टचा लक्षात ठेवा. तुम्हाला अगोदर सांगितलं मी तुम्हाला करंट प्लस जी के जी एसचं तुमचा आजचा टॉपिक या व्हिडिओमध्ये कव्हर करून देणार आहे मी. त्यानंतर भारतीय नौदलाचे जनक कोण आहे? तर भारतीय नौदलाचे जनक आहे छत्रपती नौदलाचे जनक विचारलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज. हे जे हे काय रे? हे भारतीय नौदलाचे जनक आहे. कोण? छत्रपती शिवाजी महाराज. लक्षात ठेवायचं आहे त्यांना पहिलं आरमार जे आहे समुद्रामध्ये कोणी उभे केलं होतं? तर छत्रपती शिवाजी महाराज यांनी पहिलं समुद्रामध्ये आरमार उभं केलं होतं. त्यानंतर नेक्स्ट बघा, महिला महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस विजेती कोण ठरलेली आहे? या अगोदर आपण बघितलेलं होतं की पुरुष बघितलं होतं, तर पुरुष मी तुम्हाला सांगितलं पृथ्वीराज मोहोळ हे होते. ह्या ठिकाणी काय विचारलं? महिला विचारलेलं आहे. तर भाग्यश्री फंड ह्या ज्या आहे या केसरी कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या विजेत्या ठरलेल्या आहे. कोण रे? भाग्यश्री फंड. पर्याय क्रमांक एक नंबरच्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर समोरचा बघा सतरा नंबरचा प्रश्न झाला. अठरा नंबरच्या प्रश्नाकडे येऊया आपण. एकोणवीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणी जिंकला? बघा एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणी जिंकलेला आहे? तर तो जिंकलेला आहे कर्नाटक यांनी, सॉरी याचं बरोबर उत्तर होईल भारत. भारताने जिंकलेली आहे एकोणीस वर्षाखालील T twenty cricket world cup. कोणी जिंकलेला आहे? भारताने जिंकलेला आहे. Under nineteen under nineteen G T T twenty world cup झालेला आहे तो भारताने जिंकलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट बघा, या ठिकाणी भारतात कोणत्या वर्षी प्रथमच राष्ट्रीय आणीबाणी पुकारली होती? भारतात कोणत्या वर्षी प्रथमच राष्ट्रीय आणीबाणी पुकारली होती? तर एकोणीसशे बासष्ट साली भारतात प्रथमच काय पुकारले होतं रे? राष्ट्रीय आणीबाणी पुकारली होती. तर राष्ट्रीय आणीबाणी कलम कोणत्या कलमानुसार लावण्यात येते आणि कोण लावतं लक्षात ठेवा. कलम तीनशे बावन्ननुसार राष्ट्रीय आणीबाणी लावली जाते. तर राष्ट्रपतीची सही घेऊन ही आणीबाणी लावली जाते, म्हणजे राष्ट्रपती या याला मंजुरी देतो, राष्ट्रपती लावतात. तीनशे साठ काय रे? तीनशे साठ आर्थिक आणीबाणी, बरोबर. आणि तीनशे छप्पन काय रे? राजकीय आणीबाणी, म्हणजे राज्यामध्ये लागते. तर राज्यामध्ये राज्यपाल काय करतो? राष्ट्रपतीची मंजुरी घेऊन राज्यामध्ये जी आहे ती राजकीय आणीबाणीची घोषणा करत असतो. त्यानंतर नेक्स्ट बघा, वीस नंबरचा प्रश्न आहे, नुकतेच कोणत्या राज्याने स्वतःला नक्षलमुक्त राज्य म्हणून घोषित केलेले आहे? तर कर्नाटक राज्याने स्वतःला काय केलेलं आहे रे? नक्षलमुक्त राज्य म्हणून घोषित केलेलं आहे. कोणत्या राज्याने? कर्नाटक राज्याने. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राचा बहुतांश जो भाग आहे छत्तीसगड साईडचा, म्हणजे गडचिरोली वगैरे जो भाग आहे हा गडचिरोलीचा, हा कसा आहे रे? नक्षलग्रस्त भाग आहे टोटल. आणि ह्याच ठिकाणी काय आहे रे? छत्तीसगड राज्य आहे हा पण सुद्धा. आणि त्यालाच काही इकडं या साईडला कर्नाटक वगैरे राज्य आहे, ह्या राज्याने काय केलेलं आहे? स्वतःला आता नक्षलमुक्त राज्य म्हणून घोषित केलेलं आहे. पण महाराष्ट्रामध्ये नक्षलमुक्त राज्य घोषित होण्यासाठी अजून बरेच वेळ लागणार आहे, कारण की या ठिकाणी बरेच नक्षलवादी लपून बसलेले राहते, दडलेले राहते आणि ते वारंवार आपले एस आर पी एफ झाले, डिस्ट्रिक्ट पोलीस झाले यांच्यावरती वार करत राहतात. त्यानंतर नेक्स्ट बघा एकवीस नंबरचा, संसदेच्या एका वर्षात किमान किती अधिवेशन घ्यावे लागतात? बघा, संसदेच्या एका वर्षात किमान दोन वेळेस अधिवेशन घेऊ घ्यावं लागते. किती किती वेळा तरी किमान दोन वेळेस संसदेच्या एका वर्षात अधिवेशन झालेच पाहिजे, हे याला बंधनकारक आहे. त्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न आहे, राज्य व राजधानी या ठिकाणी चुकीची जोडी दिलेली आहे. झारखंडची झारखंडची राजधानी आहे ती रांची आहे, बरोबर आहे. झारखंडची राजधानी जी आहे ती रांची आहे, बरोबर आहे. त्यानंतर सिक्कीमची गंगटोक आहे, बरोबर आहे. मणिपूरची इम्फाळ आहे. छत्तीसगडची जी राजधानी ती जयपूर नसून काय आहे रे? रायपूर आहे. काय रे? रायपूर. रायपूर ही जी राजधानी आहे ही कायची आहे? छत्तीसगडची. जयपूर राजधानी कायची आहे? तर ही राजस्थानची राजधानी आहे जयपूर, हे लक्षात ठेवायचं. मग याची चुकीची जोडी कोणती होणार आहे? जे आहे पर्याय क्रमांक सी नंबरचे याची बरोबर उत्तर होणार आहे. संविधान समितीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, संविधान समिती समितीची जी स्थापना आहे ती झालेली आहे एकोणीसशे सेहेचाळीस. कधी रे? एकोणीसशे सेहेचाळीस वर्षी संविधान समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर स्वतंत्र भारतानंतर समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर उत्तराखंड हे जे राज्य आहे पहिलं, की त्यानं काय केलं होतं रे, स्वतंत्र भारतानंतर काय केलेलं आहे, युनिव्हर्सल सिव्हिल कोड. काय रे, युनिव्हर्सल सिव्हिल ॲक्ट म्हणजेच काय रे, पहिले राज्य कोणतं आहे ते स्वतंत्र भारतानंतर? तर उत्तराखंड हे राज्य पहिले ठरलेलं आहे. समान नागरी कायदा, क समान नागरी कायद्याची जर तुम्ही कलम बघितले तुम्ही स राज्यघटनेमध्ये, तर कलम चव्वेचाळीसनुसार समान नागरी कायदा त्या ठिकाणी लागू करण्यात येतो. सध्या जर प्रेझेंट टाईम कोणत्या ठिकाणी लागलेला आहे तर गोवा या ठिकाणी समान नागरी युनिव्हर्सल सिव्हिल कोड या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे गोवा या ठिकाणी. त्यानंतर पंचवीस नंबरचा प्रश्न बघा, सविनय कायदेभंगाची जी चळवळ आहे ती केव्हा स्थगित करण्यात आलेली होती? तर एकोणीसशे एकतीस साली काय करण्यात आली होती रे, संविधानाची संविधान जी सविनय कायदेभंगाची चळवळ आहे ती स्थगित करण्यात आलेली होती नाईन्टीन थर्टी वनमध्ये. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे त्या ठिकाणी, भारत सरकारचा सुधारणा कायदा केव्हा पास झाला? भारत सरकारचा सुधारणा कायदा केव्हा पास झालेला आहे? तर एकोणीसशे पस्तीसमध्ये भारताचा काय केलेला आहे रे, सुधारणा कायदा पास करण्यात आलेला आहे. विचारू शकतात भारत सुधारणा कायदा कधीचा आहे, तर नाईन्टीन थर्टी फाईव्हचा आहे. कधीचा रे, नाईन्टीन थर्टी फाईव्ह. त्यानंतर लेख नेक्स्ट बघा या ठिकाणी, दिल्ली विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक कोणत्या पक्षाला जागा मिळालेल्या आहे? सगळ्यांना माहीत आहे भाजपला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहे. कोणाला? भाजपला. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आता तुम्ही बऱ्याचपैकी करंट अफेअर बऱ्याच ठिकाणी करंट अफेअर वाचला, दिल्लीच्या सी एम महिला मुख्यमंत्री कोण आहे सध्या, ज्या की बी जे पीमधून निवडून आलेले आहे, बी जे पी सांसद झालेले आहे, तर त्या कोण आहे? महिला मुख्यमंत्रीचं नाव सांगायचं आहे तुम्हाला. रेखा कोण आहे त्याचं त्यांचं नाव सांगायचं आहे. दिल्लीचे सी एम कोण आहे आणि दिल्लीचे डेप्युटी सी एम पण सांगायचं आहे तुम्हाला. त्यानंतर बघा दिल्लीमध्ये काय माहिती आहे का, बा दिल्लीमध्ये जे विधानसभेमध्ये टोटल किती मंत्री बनू शकते, तर टोटल पंधरा दहा पर्सेंट मंत्री बनू शकते दिल्लीच्या विधानसभेत. दहा पर्सेंट लक्षात ठेवायचे, दहा पर्सेंट हे केवळ मंत्री वहाँ पर नियुक्त किया जाते हैं. त्यानंतर खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखायची आहे. या ठिकाणी तीन तुम्हाला योग्य जोड्या दिलेल्या आहेत, जसे की रौलट ॲक्ट जो आहे तो एकोणीसशे कितीला झालेला आहे रे, तर एकोणीसशे एकोणावीसला झालेला आहे रौलट ॲक्ट. त्यानंतर मॉन्टेगो चेम्सफोर्ड कधी झालेलं आहे, एकोणीसशे एकोणावीस बरोबर. त्यानंतर जालियनवाला बाग तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणावीस हे पण बरोबर आहे. पण बंगालची फाळणी एकोणीसशे सहा नसून तर ती केव्हा झालेली आहे, नाईन्टीन इलेवनमध्ये, म्हणजे एकोणीसशे अकरामध्ये बंगालची फाळणी झालेली आहे. या ठिकाणी ही जोडी चुकीची आहे, तर हिला बरोबर करण्यासाठी एकोणीसशे अकरा ह्या ठिकाणी आपल्याला लिहावं लागेल. एकोणीसशे अकरामध्ये बंगालची फाळणी झालेली आहे. आणि जालियनवाला बाग हत्याकांड हे माहिती आहे एकोणीसशे एकोणावीस, मॉन्टेगो चेम्सफोर्ड एकोणीसशे एकोणावीस आणि रौलट ॲक्ट एकोणीसशे एकोणावीस. रौलट ॲक्टलाच म्हणजेच काय रे, रौलट ॲक्टला काय म्हटलेलं आहे, काळा कायदा म्हणून संबोधलेला आहे. त्यानंतर बक्सरची लढाई कोणत्या साली झाली होती? बक्सरची लढाई झाली होती सतराशे चौसष्ट साली. कधी? सतराशे चौसष्ट साली बक्सरची लढाई झाली होती. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा बक्सरची लढाई कोणाकोणामध्ये लढण्यात आलेली होती. त्यानंतर तीस नंबरचा प्रश्न आहे, जय जगत या संकल्पनेचे निर्माते कोण?
हे तुम्हाला तुम्हाला सांगायचं या ठिकाणी. जय जगत या संकल्पनेचे निर्माते कोण आहे? तर जय जगत या संकल्पाचे निर्माते आहे कर्मवीर भाऊराव पाटील. कोण आहे रे? नाही, विनोबा भावे आहे. पर्याय क्रमांक जे आहे सी नंबरच्या बरोबर उत्तर आहे. जगत जय जगत याचे जे निर्माते आहे संकल्पनेचे तर ते आहे विनोबा भावे. त्यानंतर चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण कोणी केलेले आहे? तर चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण केलेले आहे रावसाहेब कोणी रे? चौदा बँकेचं राष्ट्रीयकरण केलेलं आहे इंदिरा गांधी यांनी. कोणी केलेलं आहे? इंदिरा गांधींनी चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण केलेले आहे. त्यानंतर बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसचा जो विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार आहे, काय रे? विनायक दामोदर करंदीकर हा जो जीवनगौरव पुरस्कार आहे दोन हजार चोवीसचा हा कोणाला देण्यात आलेला आहे? तर रावसाहेब कोराडे बोराडे यांना देण्यात आलेला आहे. कोणाला? रावसाहेब बोराडे यांना दोन हजार चोवीसचा विंदा करंदीकर हा पुरस्कार जीवनगौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर भारताच्या एकीकरणाचे थोर शिल्पकार कोण आहे रे? तर भारतीय एकीकरणाचे थोर शिल्पकार आहे रा सरदार वल्लभभाई पाटील. कोण रे? सरदार वल्लभभाई पाटील एकीकरणाचे शिल्पकार आहे, बरोबर. त्यांच्या स्मरणार्थ काय केलेलं आहे? गुजरातमध्ये दामोदर नदीच्या काठी केव केवडिया द्वीपवर काय केलेलं आहे? सरदार वल्लभभाई पटेलचा काय रे एकतेचा सगळ्यात उंच पुतळा त्या ठिकाणी स्थापित केलेला आहे. किती? एकशे त्र्याऐंशी मीटर त्याची जी आहे ती हाईट आहे. आणि हा जो पुतळा आहे हा कोणी घडवलेला आहे? स्टॅच्यू स्टॅच्यू ऑफ युनिटी नाव आहे त्याचं. तर हा घडवलेला आहे राम सुतार यांनी. कोणी रे? राम सुतार हे जे आर्किटेक्चर आहे यांनी हा पुतळा तयार केलेला आहे. त्यानंतर चौतीस नंबरचा बघा, दिल्ली विधानसभेत एकूण किती जागा आहे? सगळ्यांना माहिती पाहिजे या प्रश्नाचं उत्तर. दिल्ली विधानसभेमध्ये टोटल किती मंत्री बनू शकतात रे? तर टोटल सत्तर ह्या ठिकाणी विधानसभेचे सीट आहे. विधानसभेचे दिल्लीत एकूण किती सीट आहे? तर किती आहे? सत्तर सीट आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न बघा या ठिकाणी, सन एकोणीसशे चोवीस साली बेळगाव येथे झालेल्या काँग्रेस अधिवेशनाचे खालीलपैकी कोण कोण अध्यक्ष होते? बघा, एकोणीसशे चोवीस साली बेळगाव येथे झालेलं राष्ट्रीय काँग्रेसचं जे अधिवेशन होतं त्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते रे? तर त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते महात्मा गांधी. कोण होते? महात्मा गांधी हे होते, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, ओनली फक्त पाच प्रश्न राहिले. एकोणावीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? तर एकोणावीसवे जे विद्रोह साहित्य संमेलन आहे ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. कुठे? छत्रपती संगा संभाजीनगर. किती होतं ते? एकोणावीसवे विद्रोही मराठी साहित्य संमेलन. आणि जे अठ्ठ्याण्णव मराठी साहित्य संमेलन झालेलं आहे तर ते कुठे झालेलं आहे? अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं, तर ते झालेलं आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि याचे जे अध्यक्ष होते कोण होते रे? महिला होते ते अध्यक्ष तारा भवाळकर. कोण होते रे? तारा भवाळकर ह्या ह्या ज्या संमेलनाचे अठ्ठ्याण्णव त्याचे अध्यक्ष होते. आणि त्या संमेलनाला कोण उपस्थित होतं? नरेंद्र मोदी पण उपस्थित होते. त्यानंतर सदतीस नंबरचा प्रश्न आहे, संरक्षण भारताचे संरक्षण मंत्री कोण आहे? सगळ्यांना माहिती आहे अमित शाह, सॉरी राजनाथ सिंह हे जे काय आहे रे हे भारताचे संरक्षण मंत्री आहे. कोण आहे? अमित सदोतीसचं बघा या ठिकाणी अमित शहा नाही, राजनाथ सिंग बरोबर केलेलं आहे मी. राजनाथ सिंग हे जे आहे हे भारताचे काय आहे संरक्षण मंत्री आहे आणि अमित शहा हे काय आहे हे सहकारी सहकारिता मंत्री आहे. सहकारिता मंत्री कोण आहे तर हे आहे अमित शहा. आणि त्याचबरोबर हे काय आहे रे गृहमंत्रीसुद्धा आहे. काय आहे रे गृहमंत्रीसुद्धा आहे. निर्मला सीतारामन कोण आहे तुम्हाला माहीतच आहे. निर्मला सीतारामन हे आहे वित्तमंत्री. आणि नरेंद्र मोदी कोण आहे तर नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे ऊर्जा वगैरे असे बरेच मंत्रालयसुद्धा सोपवण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा महाराष्ट्रातील पहिला मधुबन हनी पार्क कुठे उभारण्यात आलेला आहे तर महाराष्ट्रातील पहिला जो मधुबन हरी हनी पार्क आहे तो महाबळेश्वर या ठिकाणी स्थापित करण्यात आलेला. कुठे? महाबळेश्वर. त्यानंतर सेकंड लास्ट प्रश्न आहे, एकोणीसशे आठमधील टिळकांवरील खटल्याचे खटल्याचे जे वकीलपत्र आहे ते कोणी घेतले? एकोणीसशे आठमध्ये लोकमान्य टिळकावर एक खटला बसवण्यात आले होते, त्याचं जे वकीलपत्र आहे ते कोणी स्वीकारलेलं होतं तर डॉ बॅ बॅनर्जी मोहम्मद अली यांनी महात्मा गांधीचं वकीलपत्र घेतलं होतं. कोणी घेतलं होतं वकीलपत्र? महात्मा गांधीचं मोहम्मद अली जिना यांनी घेतलेलं होतं. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपला चाळीस नंबरचा. या ठिकाणी बघा, पहिला जंगल बेल्स पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला जंगल बेल्स पुरस्कार कोणाला प्राप्त झालेला आहे तर भावना मेनन यांना काय रे पहिला जंगल बेल्स पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. फर्स्ट फॉरेस्ट बेल्स पुरस्कार काय रे लक्षात ठेवायचं आहे, first F F future F F one F F जो आहे एफ एफ बी हा जो पुरस्कार आहे कोणाला देण्यात आलेला आहे तर भावना मेनन यांना देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण जे आहे चाळीस प्रश्न तुम्हाला मी सांगितले होते, त्यातमध्ये करंटचे प्रश्न असतील, जी के जी एसचे असतील, तर ते सगळे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करल्याशिवाय जाऊ नका. हीच माझी विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी कळकळीची विनंती आहे. दररोज आपण अशी सी टी सिरीज चालू ठेवणार आहे चाळीस चाळीस प्रश्नाची, जेणेकरून तुमचे चाळीस चाळीस प्रश्न जरी तुम्ही दररोजचे केले तर चाळीस प्रश्न केले आणि जर का मी ही सी सिरीज चार महिने चालू केली तर चार महिने तर जवळपास तुमच्याजवळ चार महिने जर विचार केला तर टोटल दिवस राहते बघा, टोटल दिवस राहते चार महिने जर तीन चौक बारा एकशे वीस दिवस होते, बारा चौक अठ्ठेचाळीस, जवळपास पाच हजार प्रश्नांचा साठा तुमच्याजवळ या ठिकाणी फाईव्ह के म्हणजे पाच हजार प्रश्नांचा साठा तुमच्या डोक्यामध्ये जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.